गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती बांधवांच्या बद्दल जे काही अतिशय लज्जास्पद असं वक्तव्य केलं, ते दोन समाजात तेढ निर्माण करणार आहे. मुळातच भारतीय संविधानामध्ये असं म्हटलं गेलं आहे, प्रत्येक धर्मातल्या धर्मगुरूंना, प्रत्येक व्यक्तीला ज्याच्या त्याच्या धर्माचा आदर असला पाहिजे आणि त्यांच्या प्रार्थना त्यांनी ज्यांना त्यांनी केल्या पाहिजे. आणि हे सदर Maharashtra मध्ये हे वक्तव्य करून दोन समाजामध्ये एक तीव्र संतापाची लाट निर्माण झाली. नव्हे तर धर्मगुरूंना जे काही मारण्याचा एक प्रकार त्यांनी सुपारी जाहीर केलेला आहे. त्या सदरच्या गोष्टीचा आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहोत. आणि आज आम्ही ह्या मोर्चामध्ये सामील होऊन माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की त्याच्यावर आपण कडक कारवाई करावी, त्याची आमदारकी रद्द करावी आणि जर कधी मोर्चाची दखल घेतली गेली नाही तर या येवल्यात पुन्हा आम्ही जोरदारपणे एक आंदोलन छेडू, हा आमचा इशारा आहे.
बरं, येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधवाच्या वतीने आज जो हा निषेध मोर्चा निघालेला आहे तो मोर्चा म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ निघालेला आहे. त्यांनी जो काही ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरूंच्या बाबतीत जे काही वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घाणेरडं आहे. आणि आम्हाला आमच्या सर्व भारत देशामध्ये, Maharashtra देशामध्ये जे फादर्स आहेत, जे पाळक वर्ग आहेत, जे सेवक आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे, ते भयभीत झालेले आहेत. आणि जर अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती असे उद्गार काढतो आणि जे लोकशाहीतून निवडून आलेले आहेत आणि ते अशा प्रकारे जर बेजबाबदारपणे जर एखाद्या समाजाला टार्गेट करून जर ते बदनाम करत असेल तर आज आम्ही त्यांचा सर्व ख्रिस्ती बांधव, सर्व येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि या निषेधार्थ आम्ही तहसीलदार कार्यालयावर साहेबांना निवेदन देण्यासाठी देत आहोत.
मी संजय वाघमारे, राष्ट्रीय ईसाई महासंघाचा Maharashtra अध्यक्ष. गोपीचंद पडळकर ह्या व्यक्तीविषयी संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे. ह्या व्यक्तीने आतापर्यंत ज्या ज्यावेळेस आपलं तोंड उघडलं यांनी बरगळलेलं आहे. अनेक लोक मोठ्या राजकारण्याविषयी जी बरगळ आहे ती त्यांनी आता धार्मिक बरगळ तयार केलेली आहे. आणि आपण पाहतो की ज्या ठिकाणी जी सांगलीमध्ये घटना घडली त्या घटनेचा ख्रिश्चन फादरचा काही संबंध नसताना आणि ख्रिश्चन धर्माचा काही संबंध नसताना यामध्ये धार्मिक राजकारण करून त्या दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न गोपीचंद पडळकर या ठिकाणी करत आहेत. गोपीचंद पडळकर मला असं वाटतं ही व्यक्ती एक अशी व्यक्ती आहे की ज्याला फक्त वाद निर्माण करण्याकरताच ती व्यक्ती Maharashtra मध्ये आहे आणि या व्यक्तीपासून अनेक समाजामध्ये वाद निर्माण होऊन वाद हा विकोपाला जाईल आणि दंगली होतील असा ह्या गोपीचंद पडळकरचा डाव आणि कट आहे. मी Maharashtra च्या संपूर्ण जनतेला विनंती करतो की या अशा बरगळणाऱ्या या राजकीय नेत्याच्या मागे लागू नये. आपला जो धार्मिक आपण जो आतापर्यंत जो संपूर्ण समुदायाने आतापर्यंत ती शांती ठेवली, ती शांती ठेवा. आणि आम्ही संपूर्ण ख्रिस्ती समाज हा एक शांतीचा प्रिय समाज आहे. आम्ही आपल्या शांततेच्या मार्गाने आज येवला या शहरामध्ये जमलेलो आहोत आणि तहसीलदार साहेब आम्ही विनंती करणार आहोत आणि निवेदन देणार आहोत की अशा या बरगळणाऱ्या आणि देशामध्ये तसंच Maharashtra मध्ये सलोखा खराब करणाऱ्या या आमदाराचा राजीनामा घ्यावा, याची आमदारकी रद्द करावी आणि याच्यावर कडक ती कारवाई करावी अशी आमची ख्रिश्चन समुदायातर्फे विनंती आहे. धन्यवाद.